आहे. आज मोबाईलचा एवढा दुष्परिणाम झालेला आहे, कारण मी बिझनेस त्याचाच करतो, बोलू नये पण बोलावं लागते. <laughs> कारण मोबाईलमुळे असं झालेलं आहे की प्रत्येकामध्ये मोबाईलचे अनेक दुष्परिणाम आहेत. आज मी सरांबरोबर बरंच जेव्हा अनेक वेगवेगळ्या ठिकाणी जातो, प्रत्येक शाळेमध्ये वगैरे संख्या कमी झालेली आहे. सगळ्यात ज्वलंत असं फार संख्या कमी झालेला आहे. मी सरांशी जेव्हा चर्चा करतो तर सर म्हणतात, नाही सर, ह्या कोविडमुळे झालेलं आहे. कारण कोविडमुळे हे मुलांचं प्रमाण माझ्या दृष्टिकोनानं कमी नाही झालेलं आहे. कारण विद्यार्थ्यांना कसं होऊन गेलंय, ते मोबाईलमध्ये जे 15 सेकंद 30 सेकंदमध्ये जे रील चालू आहे, कारण मुलांना पण व्हायरल म्हणा किंवा स्वतःला सक्सेस ते 15 आणि 30 सेकंदामध्येच व्हावं वाटायले, बरोबर आहे? कारण प्रत्येकाचं मानसिकता होऊन गेलेले आहे. कारण मी आज इथं बोलण्यासाठी आलेलो आहे, कारण मी आजपर्यंतचा प्रवास आहे. प्रत्येकाला वाटायले की सक्सेस असं नाही. आज गुरुजन जेव्हा आपल्याला शिकवतात त्यांनी कॉलेज तेवढा एक्सपिरियन्स घेऊन शिकवतात, पण विद्यार्थ्यांमध्ये काय वाटायले की झटकेफट एक व्हायरल व्हावं वाटायले, बरोबर? कोणाला प्रत्येकाला, कारण व्हायरल होण्यासाठी ना तुम्हाला सफल बनावं लागते. सफल बनण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला ज्ञान घ्यावं लागेल, एज्युकेशन इम्पॉर्टंट, बरोबर? आज मी विद्यार्थ्यांना बऱ्याच ठिकाणी विचारतो मी की तुम्हाला तुमचे हिरो कोण आहे तो सगळ्यात आयडल सांगा बरं, कोण कोणी मुलं लवकर लवकर हात वर करा. हिरो कोण आहे तुमचे? हा हा, जॅकी श्रॉफ. कोण कोण? हा, रोहित शर्मा, राईट. आणखी विराट कोहली. आणखी चला चला, छान नावं वाटायलेत. अक्षय कुमार, हा, अजय देवगण. सगळ्यात ह्या देशाला जर खोकला करणारं कोणी असेल तर हे क्रिकेटर आणि हे बॉलिवूड आहे. आपल्याला कधीच माहिती नाही. आज चालू आहे, काही युट्यूब ओपन करा लगेच चालू होते, आओ ना महाराज जंगली रम्मी पे. आज क्रिकेटर काय करत आहेत सगळ्यात, आज तुम्ही विचार केला पाहिजे, कोण बोललं विराट कोहली, रोहित शर्मा, त्यांनी कोट्यवधीचं हे करून करत आहेत. मी आज बरेचसे विद्यार्थ्यांना मी कारण पोलीस प्रशासनासोबत बरेचसे असे मी कार्यक्रम घेतलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी मी जेव्हा सरांसोबत जेव्हा जातो मी वेगवेगळ्या अनेक असे डिप्रेशनचे केसेस आहेत. बरेच ठिकाणी विद्यार्थी हे सुसाईड करत आहेत. कारण काय, जंगली रमीवर करायलेत, आई वडिलांचं मोबाईल. कारण कसं व्हायले, मुलं म्हणल्याच्या नंतर फोन पे असतोच, गुगल पे असतोच, ट्रान्झॅक्शन व्हायलेत. बऱ्याच ठिकाणी काय व्हायले डेली सर, बरोबर आहे, डेली असं केसेस यायलेत, माझ्या ऑनलाईन फ्रॉड झालेला आहे, हे झालेलं आहे. कारण वेगवेगळे तिथं फ्रॉड चालू आहेत. कारण आज मी बघलो होतो परवा ॲड, रोहित शर्मा आणि हार्दिक पांड्या आणि कोणतरी एक क्रिकेटर, तिघं ते किचन रूममध्ये असतात. ते किचनवाली स्त्री म्हणजे जे वर्कर असते ते आज क्या बनाए खाने में, तर तिने मोबाईल ठेवते मध्ये पहिले टीम बनाव. कोणती टीम? कधी आपण डोक्यात घेतो का? कधी आपण ग्रुप डिस्कस करून कधी एज्युकेशनवर घेतो का? एज्युकेशनवर कधी आपण अभ्यास टीम बनवून कधी अभ्यास केलो का ग्रुप बनवून? नाही. आपण ग्रुप बनवून कशाचं करायलो, त्याच्यावर सट्टा लावायलो, ड्रीम 11.
सगळ्यात आज खोकला करत आहे. आज नौजवानसाठी खास विद्या तुम्हाला बोलण्यासारखं बरंच आहे, पण वेळेअभावी मी थोडंसं निपटतं घेतो. कारण विद्यार्थ्यांना विनंती आहे, सफल तर सगळ्यांना व्हायचं आहे, किमान आपल्याला जे सर सांगतील. आणि विद्यार्थ्यांना मी काल परवा एक सांगितलं होतो, 10वीपर्यंत सर आता तुम्हाला जे आहेत माध्यमिकला असतील, पहिली ते 10वी जी जर्नी आहे तिथं सर तुम्हाला अभ्यास करा करा सांगतील. आमच्या वेळेस तर ते रपाटाच होता एकदम खतरनाक. हां, आणि मी बोलण्यासाठी तर असं करायलो, आज बरेचसे शाळा कॉलेज बिंदास्त बोलतो. आज बोलण्याचं म्हणलं तर मी थोडंसं घबराट होऊ लागते. का घबराट?